Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्री मार्तंड देवसंस्थानच्या वतीने जेजुरी गड आणि मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक दोन रोजी दसरा उत्सवानिमित्त सायंकाळी सहा वाजता खंडोबा देवाचा पालखी सोहळा सीमोल्लंघनसाठी जेजुरी गडावरून मार्गस्थ होणार आहे. पहाटे दोन ते अडीच दरम्यान रमणा डोंगरात देवभेटीचा सोहळा रंगणार. यावेळी हवाई फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे. सकाळी सात वाजता जेजुरी गडावर ऐतिहासिक तलवारीच्या कसरतीचे आयोजन करण्यात आलं. प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.